नमस्कार सातारकर, माझं नाव पुष्कराज सपकाळ. आज आपण आलेलो आहोत देवी चौक गुरु पूजा प्राईड मध्ये शिवतेज राखी एंटरप्राइजेस मध्ये. तर आज आपण भेटणार आहोत शिवतेज राखी ब्रँडचे मालक आणि व्यवस्थापक. तर आपलं नाव सांगा.
अजित स्वामी. नमस्कार, शिवतेज राखीमध्ये आपलं पहिल्यांदा हार्दिक स्वागत. आज आपण इथे आला व्हिडिओ घेण्यासाठी, आपलं तुमच्या मनापासून आभार. तसेच हा व्हिडिओ जे काही ग्राहक तुमच्या बघतील किंवा जिथपर्यंत हा सातारा जिल्ह्यामध्ये प्रसार होईल, जिथे जिथे लोकांना हा ऐकायला मिळेल, त्या सगळ्यांचे आम्ही मनापासून आत्ताच पहिल्यांदा सुरुवातीलाच व्हिडिओचे आभार मानतो आणि आपण सुरुवात करूया अशी मी तुम्हाला विनंती.
Okay, thank you sir. आपण आता कंटिन्यू करूया. त्या तुमच्या जे काय तुम्ही सेक्टर वाढवून ठेवलंय टॉईज मध्ये, राखीमध्ये, परत बर्थडे सेलिब्रेशनचा तुमचा जो काय होलसेल माल जातोय, जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रभर आपला व्यापार चाललाय.
नक्की.
तर त्याच्याबद्दल माहिती सांगण्यापूर्वी मी तुम्हाला हा प्रश्न विचारेल की याची सुरुवात कशी झाली?
या शिवतेज राखी या व्यवसायाची सुरुवात झाली 2002 साली आमच्या वडिलांपासून. पहिली ब्रँच आमची निघाली करंजामध्ये. 2002 साली त्यांनी व्यवसायाची सुरुवात केली शिवतेज व्हरायटीज या नावाने. अजून सुद्धा ती ब्रँच आमची कार्यरत आहे, तिथे सुद्धा अजून सगळे व्हरायटीज उपलब्ध असतात. आणि तिथून पुढे मी 2005 पासून व्यवसायामध्ये आलो आणि साधारण 2008च्या दरम्यान आम्ही व्यवसाय वाढीच्या दृष्टीने पहिल्यांदा न्यू इंग्लिश स्कूल चौकामध्ये शिवतेज नावाने आम्ही नवीन ब्रँच चालू केली. व्यवसाय वाढीचा तो काळ होता, त्यावेळेस मी नुकताच व्यवसाय पडलो होता आणि वाढीसाठी मग आम्ही सेकंड ब्रँच ओपन केली. आणि तिथून पुढे मग हळूहळू हळूहळू एक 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 असं आम्ही त्यामध्ये एक एक स्टेप घेत गेलो आणि आज शिवतेज राखी या नावाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहोत. आणि होलसेल असू द्या, रिटेल असू द्या, दोन्ही क्षेत्रामध्ये आम्ही पूर्णपणे ताकदीने काम करतो.
म्हणजे तुमच्या बोलण्यावरून मला असं समजतंय, शिवतेज राखी हा ब्रँड बनवताना जवळजवळ तुम्ही 25 ते 26 वर्ष काळ हा लोटलाय. तर तो जो प्रवास आहे, या प्रवासाची, या वाटचालीची थोडीशी माहिती द्या मला.
2008 साली जेव्हा आम्ही न्यू इंग्लिश स्कूल चौकात आलो तेव्हा तिथं आमचं न्यू इंग्लिश स्कूल चौकातच आपलं दुकान होतं आणि तिथे आम्ही रिटेल क्षेत्रात पहिल्यांदा काम करत होतो. पहिली एक दोन वर्ष आम्ही रिटेल क्षेत्रात मध्ये तिथं आधी नाव तयार करायला सुरुवात केली. तिथं आम्ही पहिल्यांदा आलो तेव्हा खेळणी, गिफ्ट आर्टिकल, क्रोकरी असे व्हरायटीज घेऊन आम्ही तिथं आलो होतो. तिथे आम्ही सुरुवात केली. त्यानंतर हळूहळू आम्ही तिथे एक दोन वर्षातच लगेच सिजनेबल सुरू केलं. सिजनेबल सुरू केल्यावर खरं तर शिवतेज राखी हे नाव आम्हाला आमच्या ग्राहकांनीच दिलेलं आहे.
Okay okay okay
तिथे शिवतेज या नावानेच ब्रँड चालू होते. आणि राखीमध्ये आम्ही जेव्हा तिथे राखी सुरू केली, पहिल्यांदा पहिल्यांदा करंजात फक्त आम्ही राखी करत होतो. नंतर आम्ही न्यू स्कूल चौकात सुद्धा राखी सुरू केली. ऍक्च्युअल राखी सुरू केल्यावर आम्हाला बरेच लोकांनी हा प्रश्न केला की हा राखीचं मार्केट नाहीये किंवा तुम्ही बाजारात नाहीये, मग तुमचा इथं व्यवसाय कसा चालणार, इथं राखीचा सेल तुम्हाला किती मिळणार.
ओके
असं बरंच निगेटिव्ह लोकांच्या कमेंट त्यावेळेस होत्या.
बरं.
पण एक परमेश्वराचे आशीर्वाद, जरा आई वडिलांचा आशीर्वाद, त्यांनी जे रुजवलं होतं आतापर्यंत, त्यांनी जे स्वतः कष्ट घेतले होते आई वडिलांनी सुद्धा व्यवसाय उभा करण्यासाठी, आणि तिथून पुढे ज्यावेळेस आम्ही इकडे आलो त्यावेळेस ते आपोआप सगळं एक संयोग जुळून आला. आणि तिथे सुद्धा आम्हाला सिजनेबल ज्यावेळेस आम्ही सुरू केलं, गिरायकाचा आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळत राहिला अगदी पहिल्या वर्षीपासून.
बरं.
पहिल्या वर्षी आम्ही फक्त राखीला सुरुवात केली. दुसऱ्या वर्षी आम्हाला म्हणजे त्या फ्लो मध्ये आम्हाला ग्राहकांचीच मागणी यायला लागली की आता तुम्ही राखी करताय, मग तुम्ही गणपती डेकोरेशन का नाही करत?
Okay okay.
मग गणपती डेकोरेशन सुरू झालं. गणपती डेकोरेशन सुरू झालं की आमचे मग त्यावेळेस आम्ही होलसेल काम चालू केलं. होलसेल काम चालू झाल्यावर मग आम्हाला दुकानदारांची आमच्या मागणी यायला लागली की सर तुम्ही राखी करताय, गणपती डेकोरेशन करताय, मग आम्हाला आकाश कंदीलला किंवा जे दिवाळीचे काही व्हरायटीज असतात त्या व्हरायटीसाठी आम्हाला बाहेर जावं लागतं. मग ते 2 सीझन तुमच्याकडे करतोय आणि मग तिसऱ्या सीझनला आम्हाला बाहेर जावं लागतं.
ओके.
मग ते हेरून मग आमच्या वडिलांनी परत तिसऱ्या सीझनला आम्ही सुरुवात केली, दिवाळीच्या सुद्धा होलसेल काम चालू केलं.
Okay.
तिथून पुढे असंच वाढत वाढत मग स्पोर्ट आयटम सुरू झाले. दिवाळी झाल्यावर जानेवारीमध्ये संक्रांतीचे सुद्धा आपण व्हरायटी करत होतो. मध्ये आपण काळानुरूप थोडंसं त्यामध्ये बदल केला. संक्रांतीचे व्हरायटी आपण आता करत नाही, आपण आता बोरनांचे आहे रथसप्तमीचं ते सगळे व्हरायटी आपण आता करतोय.
Okay okay.
बोरनांचे सगळे व्हरायटी झाली की मग पुढे स्पोर्टचे आयटम येतात. असं मग एकाला एक एकाला एक सगळे व्यवसाय ते आपोआप ग्राहकांच्या मागणीनुसार म्हणा हे असे सुरू होत गेले. आणि यामध्ये मग ते आपोआप नाव ग्राहकांनीच आम्हाला दिलं की हा, मग त्यांना कोणी विचारलं की ते सांगायचे हा राखी कुठून घेतली तर शिवतेज राखीमधून, म्हणजे असं नाव एक ग्राहकांनीच आमचं सेट केलं.
Okay okay. बर.
आणि
म्हणजे ग्राहकांनीच शिवतेज राखी ब्रँडिंग असं केलंय यांचं म्हणणं आहे.
हा याच्यामध्ये आम्हाला कुठंही आमचं स्वतःचं नाव ब्रँडिंग करावंच लागलं नाही. हे सगळं फक्त आम्हाला ग्राहकांचं आमच्यावर असणारं प्रेम आणि ग्राहकांचे आशीर्वाद आहेत की त्यांनी आज आमचं नावच ब्रँड सेट करून टाकलं.
हो.
हे बऱ्याच व्यवसायामध्ये स्वतः ओनरला ब्रँड सेट करावा लागतो स्वतःच्या नावाचा, पण इथं आम्हाला ग्राहकांचं प्रेम एवढं मिळालं, ग्राहकांचा विश्वास आम्हाला जिंकता आला, त्यामुळे आम्हाला वेगळं ब्रँडिंग करायला लागलं नाही.
हा, बरोबर आहे.
आमच्या नावाचा ब्रँड आपोआप सेट झाला.
तर सातारा जिल्ह्यात तुम्ही यशस्वी उद्योजक म्हणून कार्यरत आहात, तुम्ही एक होलसेलर आहात आणि तुम्ही कोणकोणत्या व्हरायटीज मध्ये आता सध्या काम करताय, काय काय सेगमेंट आहेत आपल्याकडे?
आता आपण बर्थडे डेकोरेशन मध्ये काम करतोय, त्याचबरोबर आपण टॉईज आणि सीझनेबलचे जे सगळे व्हरायटी आहेत, जसं की आपण आता पहिल्यांदा आपण सांगितलं राखी, गणपती डेकोरेशन, आकाशकंदील, त्यानंतर रथसप्तमीचे बोरनांचे, संक्रांतीचे आयटम, जे डेकोरेशन आयटम आहेत बोरनांसाठी लागणार आहेत ते, आणि त्यानंतर आता रंगपंचमी आणि स्पोर्ट आयटम, आणि ते झालं की लगेच राखीचं पॅकिंग मटेरियल वगैरे सगळं काम चालू होतं.
Okay okay.
तर महत्वाचा क्वेश्चन हा आहे की तुमच्याकडून अख्ख्या सातारा भरात जो काही माल जातोय हा, तर तुम्ही मालाचे रीच कसं वाढवताय? होलसेलर्स आले म्हणल्यावर रिटेलर्स आला, आणि रिटेलर्स हा उद्योगधंदा, होलसेलर्स मधला जे तुमचं कम्युनिकेशन आहे ते तुम्ही कसं ठेवताय आणि कुठपर्यंत सातारा जिल्ह्यात तुम्ही रीच दिलाय तुमचा?
नॉर्मली आपण सातारा जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावात आपण पोचलेलो आहे.
ओके.
जिथे जिथे आता आम्हाला कनेक्टिव्हिटी सगळीकडे आम्ही एवढा रीच वाढवायचा प्रयत्न करतोय की जिथे ज्या गावामध्ये इव्हन पोस्ट जरी सुद्धा आहे तिथं सुद्धा आपण आपला माल पोहोचवण्याची, हा, तिथपर्यंत आपण सगळा माल आपला पोहोचवायची व्यवस्था आपण करतोय.
पोस्टाची सुविधा.
मग ते रिटेल कस्टमर असू दे, अन्यथा आमचे दुकानदार असू दे, जे आमचे होलसेल व्यापारी बंधू असू दे किंवा रिटेल कस्टमर असू दे, आम्ही सगळ्यांपर्यंत माल पोहोचवायची पूर्ण व्यवस्था करतोय.
ओके.
त्यासाठी आम्ही आता काय करतोय की बरेचसे आपण PDF बनवलेले आहेत आणि जसं ग्राहकाची मागणी येते, बरेचसे आमचे, आम्ही कुठल्याही ई कॉमर्स साईटवर नाही, आम्ही स्वतःचं जे प्रमोशन करतोय त्या प्रमोशन मधून ज्यावेळेस आम्हाला कस्टमरच्या इन्क्वायरी येतात, मग ऍज अ कस्टमर असेल म्हणजे कन्झ्युमर असतील किंवा आम्हाला जे दुकानदार आहेत त्यांच्याकडून जेव्हा आस्क येतो त्यावेळेस आम्ही त्यांना त्यांच्या मागणीनुसार आम्ही त्यांना PDF देत असतो.
ओके. ओके.
त्या PDF मधून आपल्याला त्या ऑर्डर जनरेट होतात आणि ते जनरेट झाल्यावर त्यांच्यापर्यंत आपण माल तो पोहोचवत असतो. जर बल्क क्वांटिटी असेल तर ट्रान्सपोर्टने जातात किंवा कुरिअर वगैरे असे आपल्याकडे व्हेरियस ऑप्शन्स आता आहेत की साताऱ्यातल्या प्रत्येक भागात आपण माल पोहोचवू शकतो. इव्हन साताराच असं नाही तर आपल्या व्यवसायाचा विस्तार, शिवतेज राखीचा विस्तार हा जवळजवळ कोल्हापूरच्या पुढेपर्यंत गेलेला आहे.
Okay okay okay.
आणि मला सांगायला खरंच म्हणजे एक अभिमान वाटतो की कोल्हापूर साताऱ्यात बसून, म्हणजे मला माहित नाही आधी काय होतं साताऱ्यात, होलसेलर किती लांबपर्यंत पोहोचले होते, पण वैयक्तिक शिवतेज राखी सातारा जिल्ह्याबरोबरच आज कोल्हापूर, सांगली, पंढरपूर, पलीकडे सोलापूर, इकडे नाशिक आणि इव्हन म्हणजे जिकडे लोक खरेदीला पळतात पुण्याला, तर पुण्यात सुद्धा आपला माल जातो.
बरं. ओके. वाव, छान, उत्तम.
त्याचबरोबर आपण इकडे रायगड जिल्ह्यामध्ये काम करतोय, रत्नागिरी, चिपळूण जे आपले खालचे कोकणातले पट्टे आहेत तिथं सुद्धा आपण माल पोहोचवतो. आणि दुकानदारांचा एक विश्वास तिकडून आपल्याला मिळायला लागलेला आहे. हळूहळू आपण या सगळ्या भागामध्ये विस्तारत चाललो.
ओके ओके, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर आपला कार्यभार विस्तार वाढवायच्या दृष्टीने काम चालू आहे आपलं.
हा, लवकरात लवकर आम्ही आता ह्याच्या पलीकडचे जे सुद्धा टप्पे आहेत तिथपर्यंत सुद्धा आम्ही नक्की पोहोचायचा प्रयत्न करतो.
तर सर, सध्या ई कॉमर्स साईटचा बोलबाला आहे, सगळीकडे ई कॉमर्स साईट वरून खरेदी चालू आहे. तर ई कॉमर्स साईटमुळे असे बरेचसे छोटे उद्योगधंदे आहेत, त्यांना खूप फटका बसलाय. तर ह्या क्षेत्राबद्दल आम्हाला फारशी कल्पना नाहीये. तर ह्या क्षेत्राबद्दल आणि ई कॉमर्स साईट बद्दल थोडंफार तुम्ही कसं इंटरॅक्शन होतंय, कसा काय प्रभाव या क्षेत्रावर पडलेला आहे आणि तुम्हाला याचा किती फायदा किंवा तोटा बसला हे सुद्धा आपल्या कस्टमरला सांगू इच्छिता का? त्याच्याबद्दल थोडी माहिती हवी आम्हाला.
हा, नक्कीच सांगेन. ई कॉमर्स हे स्पर्धा फार मोठी आहे. व्यवसाय कोणताही असू दे, त्यामध्ये ई कॉमर्स हा सध्या फार मोठा स्पर्धक तयार झालेला आहे आणि या स्पर्धकाबरोबर आपल्याला स्पर्धा करावीच लागेल. मग तो रिटेलर असू द्या किंवा तो होलसेलर असू द्या, कारण होलसेलर साठी सुद्धा ई कॉमर्स साईट आलेल्या आहेत ज्या डायरेक्ट दुकानदारांपर्यंत माल पोहोचू शकतात.
Okay okay.
तर याचं कॉम्पिटिशन हे आपल्याला करावंच लागेल. कुठल्या प्रकारे प्रत्येक जण करेल हे आता प्रत्येकाच्या स्किलवर डिपेंड असेल, पण वैयक्तिक आम्ही सुद्धा याचं कॉम्पिटिशन म्हणून आम्ही याकडे सुद्धा बघतोय. यासाठीच आम्ही कुठल्याही ई कॉमर्स साईटवर जात नाहीये. आम्ही स्वतःचं पेड प्रमोशन करून आम्ही जे ई कॉमर्स साईडला जे काय फायदा करून द्यायचा त्यापेक्षा आम्ही आमच्या ग्राहकाचा फायदा करून देऊ असा आम्हाला नक्कीच विश्वास आहे.
Okay okay. Okay
त्यामुळे आम्ही ई कॉमर्स साईडवर जात नाही. आणि ई कॉमर्सची झळ ही सगळ्यांना थोड्याफार प्रमाणात आता बसलेली आहे. बऱ्याचशा सेक्टरमध्ये त्याची झळ जास्त सुद्धा बसलेली आहे. पण यासाठी सगळ्यांनी, सगळ्या व्यापाऱ्यांनी आपलं स्वतः स्किल डेव्हलप करणं आता फार गरजेचं आहे. मग तो कोणताही व्यापारी असो, तो कोणतंही क्षेत्र असो. आणि तिथून आपल्याला पण सुद्धा आता आपल्याला रीच वाढवावं लागेल, आपल्याला आपल्या कस्टमर पर्यंत पोहोचावं लागेल, आपल्याला कस्टमरला डोअर डिलिव्हरी द्यावी लागेल. कारण आता कस्टमरला सवय लागली आहे जे काय असेल ते स्मार्टफोन वरून खरेदी करायचं.
okay
walk in नक्कीच त्यांनी करावं. आम्ही सुद्धा यासाठी प्रयत्न करतो. सीझन मध्ये आम्ही बऱ्याच वेळा कस्टमरला आवाहन करतो की तुम्ही दुकानात या, कारण आज आमची राखी सारखी व्हरायटी आहे. तब्बल 2000 पेक्षा जास्त व्हरायटी आमच्याकडे असतात राखीच्या. 2000 फोटोज आम्ही फोनवर पाठवू शकत नाही. आणि जर मी तुम्हाला 2000 फोटो पाठवले तर तुमच्याकडे तेवढा वेळ सुद्धा नाहीये की तुम्ही ते सगळे डाउनलोड कराल आणि बघाल.
okay okay. हो, बरोबर.
यासाठी वॉकिंग सुद्धा फार महत्वाचं आहे. ई कॉमर्स साईड असू देत किंवा ऑनलाईन असू देत, ग्राहकाला चॉईस फार कमी राहतो. जे व्हरायटीचे आयटम आहे यामध्ये तुम्हाला चॉईस फार कमी राहतो.
सर, सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं मी तुम्हाला ते इंटरप्ट करतोय, पण सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं सातारा सिटीत हा व्यवसाय तुम्ही उभारलेला आहे, तर सातारा जिल्ह्यातून जे काही होलसेलर आहेत, रिटेलर्स आहेत, इव्हन तुमचे जे कस्टमर आहेत जे वॉकिंग करून तुमच्या दुकानावर येतात, त्यांचा तुम्हाला कसा रिस्पॉन्स भेटतोय?
अतिशय सुंदर रिस्पॉन्स मिळतो. कारण सगळ्यात महत्वाचं आम्ही ग्राहकांना म्हणजे सातारा जिल्हा असू दे किंवा बाहेरच्या असू दे, हे ग्राहकांना जे बाहेरच्या शहरामध्ये खरेदीला जावं लागत होतं, समजा मुंबईला असू द्या, पुण्याला असू द्या किंवा अजून कुठल्या सिटीजमध्ये ते जात असतील, तर आम्ही तो त्यांना जायची वेळच आता येऊन देत नाही.
Okay okay okay.
कारण आता रंगपंचमीचं काम आमचं चालू होतं.
हम्म.
रंगपंचमीमध्ये आमच्याकडे 60 रुपये डझन पासून पिचकारी उपलब्ध होती.
बर.
ऍव्हरेज आमच्याकडे 60 रुपये डझन पासून पिचकारी राहणार आहे. ती पुढे अगदी 200 रुपये नग, 300 रुपये नग, ते अगदी 700, 800, 900, 1000 रुपयापर्यंत जे काय व्हरायटी असतील ते सगळे
म्हणजे टोटल ऑल ओव्हर ब्रँडेड quality तुम्हाला तुमच्याकडे.
सगळं सगळं सगळं. जर मी तुम्हाला साताऱ्यात सगळंच देतोय तर मग तुम्हाला बाहेर जायची गरजच पडत नाही.
Okay okay.
जर तुम्हाला बाहेर जायची गरजच लागणार नसेल तर मग तुम्ही
म्हणजे तुम्ही क्वालिटी पण देताय, क्वांटिटी पण देताय आणि प्लस रिझनेबल प्राइस देताय.
प्रश्नच नाही. आणि तुम्ही जेव्हा बाहेरच्या सिटीज मध्ये जाता खरेदीला, त्यावेळेस तुम्हाला बल्कमध्ये माल घ्यायला लागतो. बाहेरच्या सिटीज मध्ये तुम्ही जेव्हा जाता का तर तुमचा तो दिवस गेलेला असतो, तुमचा दिवसाचा खर्च लागलेला असतो, येणं जाणं असतं, ट्रान्सपोर्टिंग असतं, सगळं असतं.
दिवस गेलेला.
तिथं गेल्यावर तुम्हाला बऱ्याचशा होलसेलर कडून थोडंसं एक असं असतं की हा नाही, हे 2 डझनच घ्यावं लागेल, ही व्हरायटी 5 डझनच घ्यावी लागेल. आमच्याकडं आम्ही नॉर्मली असं कुठलंही बंधन सहसा ठेवत नाही. जे जसं पॅकिंग आहे, समजा 1 डझनचं आहे, आम्ही 1 डझन देतो. जे पीस आम्हाला शक्य आहे की आम्ही एक एक पीस म्हणलं तरी आमच्या दुकानदारांना देतो.
Okay okay
आमच्याकडे येण्याचा दुकानदारांना हा फायदा. आणि दुसरी गोष्ट, पुण्या मुंबईपेक्षा आमच्याकडे थोडंसं पर्सेंटेज अजून किती कमी देता येत आहे याचा आम्ही नक्की प्रयत्न करतो. त्यामुळे एक तर तुमचा वेळ वाचतो, प्रवास वाचतो, खर्च वाचतो, ट्रान्सपोर्टिंग वाचतंय. हे आम्ही जे शिवतेज राखीमध्ये आज हे सगळं करतोय याच्यामुळे ग्राहकच स्वतः समाधानी की त्यांच्या एवढा जर सगळा खर्च वाचत असेल, प्लस जे पाहिजे ते समोर सगळं बघून घेता येत आहे. बऱ्याच वेळेला आम्हाला गिरायकाकडून अशी तक्रार येते की बाबा बाहेरनं आम्ही गेलो होतो, मग त्यांना आम्ही अशी अशी यादी दिली, मग यातले 4 आयटम आलेच नाही किंवा 4 आयटम बदलूनच आले, आम्ही हे लिहिलेच नव्हते आणि ते दुसरे झाले. इथं तसं व्हायचा विषयच नाही, जे समोर आहे ते घ्या.
ओके सर, तर आपण तुम्ही तुमच्या दुकानाबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
आता आपण इथे बघू शकता आपल्याकडे बलूनचे सगळे कलर अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये मेटॅलिक असू दे, क्रोम असू दे, पेस्टल असू दे, रेट्रो कलर्स असू दे, तब्बल आपल्याकडे 48 कलर्स आहेत बलून मध्ये. एवढी व्हरायटी तुम्हाला कोणाकडे बघायला मिळणार नाही. हा एक रिबेकचा ब्रँड येतो, या ब्रँडचं आपल्याकडे काम आहे. हा सातारा जिल्ह्याच्या आपल्याला अथॉराइज डिस्ट्रीब्युटर आहे. हे फक्त बलून आपल्याकडे. त्याचबरोबर आपण पाहू शकतो असे कर्लिंग रिबीन वगैरे जे डेकोरेशनसाठी लागतात, असे रिबीन बंडल असतात छोटे छोटे, हे डेकोरेशनसाठी वापरले जातात. त्याचबरोबर आपण इकडे बघू शकतो हे असे वेगवेगळ्या प्रकारचे बर्थडे बॅनर्स आहेत, त्याचबरोबर बर्थडे कॅप आहेत किंवा ज्या कोल्ड पायरोच्या गन वगैरे असतात, कोल्ड पायरोज, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी बलून्स, फॉईल बलून्स आहेत. इथे आपण बघू शकता हे सगळे फॉईल बलून जे डेकोरेशनसाठी वापरले जातात. यामध्ये बर्थडे डेकोरेशन असू देत किंवा अॅनिव्हर्सरी असू देत, welcome baby असू देत, बेबी शॉवर असू देत किंवा आपलं हळदी मेहंदीचं डेकोरेशन असू देत, ते सुद्धा सगळे व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
सर, अगदी पतंगापासून मी बघतोय.
हो हो हो, आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या पतंग आता आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपण पाहू शकता या छोट्या पतंग आहेत, यामधले सगळे मोठे साईज सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि हे मे महिन्यापर्यंत आता पतंग पूर्ण चालते आपल्याकडे, त्यामुळे आपल्याकडे आता पुढे उपलब्ध राहणार आहे.
टॉईज बद्दल काय सांगा?
टॉईज साठी आता आपण टॉईजच्या डिपार्टमेंटमध्ये जाऊया.
Okay okay okay.
हो. हे आमचं टॉय सेक्शन आहे, आपण पाहू शकता. इथे आमच्याकडे कॉफी बार, बॉटल्स वगैरे अशा सर्व व्हरायटी उपलब्ध असतात. त्याचबरोबर आपण इकडे हे आमचं टेडीचं सेक्शन आहे. टेडी, त्यानंतर छोटे छोटे टॉईज, हे सगळे व्हरायटीज असतात. हे आपलं होलसेलचं काम असल्यामुळे इथं पसारा असा असतोच कायम.
<laughs> बरोबर.
<laughs> कारण नॉर्मली टॉय शॉप म्हणलं की एक चकाचक पाहिजे असं कन्सेप्ट असतं, पण होलसेलचं दुकान असल्यामुळं कायम गिऱ्हाईक चालू असतं, पसारा कायम पडलेला असतो.
बरोबर. तर इथल्या प्रोडक्ट बद्दल माहिती द्या आम्हाला.
हे सगळे टेडी आहेत बघा, हे आता हे इम्पोर्टेड मध्ये हे आपण पाहू शकता अशामध्ये. याबरोबर हे इंडियन क्वालिटीमध्ये असे यात पण सगळे साईज अवेलेबल असतात. याच्यामध्ये आपल्याकडे अगदी 6 इंचापासून ते 4 फुटांपर्यंतची टेडी आपल्याकडे उपलब्ध आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अगदी 6 इंचाच्या टेडीपासून 4 फुटापर्यंतच्या सगळे व्हरायटी आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर आपण पाहू शकता या बाजूला पण, या बाजूला आपल्याकडे हे आपण पाहू शकता इकडे सगळे बॅटरी आयटम वगैरे सगळे आपल्याकडे मिळणार. अगदी रिमोटच्या कार असू द्या, मी तुम्हाला सॅम्पल रिमोट कार सुद्धा दाखवतो. इथे डॉल सेट असू द्या, डॉलमध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटीज असतात. मुलींचे आवडते व्हरायटी सगळ्यात महत्वाचे डॉल्स वगैरे असे. आता मोठे मोठे सेट पण आपल्याकडे डॉलचे असतात, त्याच्यामध्ये आपण पाहू शकता असे सेट मिळतील आपल्याला. त्यानंतर रिमोट कार मध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटीज उपलब्ध आहेत. असे स्प्रेवाले, हे आता ट्रेंडिंग कार चालले सगळे, एकदम ट्रेंडिंग वाले व्हरायटी आहे. तुम्हाला फक्त काही सिलेक्टेड एक सॅम्पल दाखवतो. असे ड्रोन टाईप मध्ये विमान वगैरे भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे कायम उपलब्ध असतात. आता मी तुम्हाला व्हरायटी दाखवलेतच. आता या पुढचा शूट आपण आता थोडं केबिन मध्ये बसून पुढची चर्चा करूया.
तर ही बैठक व्यवस्था खूपच आगळी वेगळी आहे, याच्याबद्दल काही सांगाल?
हे तसं आमच्या वडिलांची ही फार इच्छा होती की एक दिवस मी बाजारात माझा स्वतःचा एक व्यवसाय असेल बाजारपेठेमध्ये, आणि बाजारपेठेत ज्यावेळेस माझा व्यवसाय असेल त्यावेळेस पारंपरिक जोड त्याला, कारण ही जी बैठक व्यवस्था ही फक्त जुन्या पेढ्यांवर अशी बैठक व्यवस्था असायची.
ओके. ओके.
आणि आमच्या वडिलांची धारणा आहे की बैठक व्यवस्था ही जुनी आपली जी संस्कृती आहे ती जपणं यामध्ये फार गरजेची आहे, आणि त्यानुसार त्यांनी ही सगळी बैठक व्यवस्था केलेली.
बर.
आधुनिकतेबरोबर आपली संस्कृती जपणं हा सुद्धा एक आपला धर्म आहे, आणि ती नाळ आपण कुठेतरी आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवलेली पाहिजे.
सर, फारच उत्तम ही कल्पना मला आवडलेली आहे. आता स्पष्ट सांगतो, जे सांगण्याची गोष्ट ही आहे की पुरातन काळाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आजही आपल्या संस्कृतीत वेगळेपण जपलं पाहिजे.
तर आज आपण इथे आलेलो आहोत शिवतेज राखीमध्ये. ह्या व्यवसायाचे सर्वे सर्व मालक आणि व्यवस्थापक अजित स्वामी यांच्याकडे. यांनी आपल्याशी खूप मनसोक्त गप्पा मारल्या. त्यांच्या व्यवस्थेबद्दल, त्यांनी इथे जी काही रचना केली आहे, त्यांनी त्यांचा व्यवसाय कोणत्या पद्धतीने जपला, व्यवसाय कसा वाढवला, याच्याबद्दल फार चांगली माहिती आपल्यासोबत दिली. तर तुम्ही तुमचे जे कस्टमर येत आहेत, अंततः तुम्ही तुमच्या कस्टमरला काही गोष्टी सांगू इच्छिता का आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
खरं तर आता म्हणजे ग्राहकांना आपण काही गोष्टी सांगण्यासारखे किंवा शिकवण्यासारखे आपण एवढे मोठे नाही, कारण ग्राहक हेच दैवत आहे आपल्यासाठी आणि ग्राहक आहे म्हणून आपण आहे, हा महत्वाचा विषय.
ओके, खूपच छान.
त्यामुळे ग्राहकांना असं काही सांगायचं नाही, पण एकच सांगेन की जो विश्वास आज जवळजवळ 25-30 वर्ष झालं ग्राहकांनी आमच्यावर ठेवलाय आणि आम्हाला या कॉम्पिटिशनच्या काळात किंवा ई कॉमर्सच्या काळात सुद्धा आम्हाला ग्राहक त्यांच्या सेवेची संधी देत आहेत आणि आमच्या या प्रगतीमध्ये त्यांचा सहभाग नोंदवत आहेत. त्याबद्दल मी ग्राहकांचे नक्कीच आमचे आभार मानेन आणि बस यापेक्षा पलीकडे ग्राहकांना काहीच सांगू शकत नाही. नवीन पिढीला मात्र नक्की एकच सांगेन की कुठंतरी नोकरी करण्यापेक्षा कसलाही असू दे, पण स्वतःचा व्यवसाय असणं फार गरजेचं आहे. कुणाचा नोकर होण्यापेक्षा स्वतःच्या छोट्याशा व्यवसायाचा मालक झालेला ही अभिमानाची गोष्ट असते आणि त्यामध्ये जे स्वतःचं आत्मिक समाधान असतं ना, ते फार मोठं आहे. त्यामुळे मी नक्की सांगेन नवीन पिढीला की तुम्ही स्वतःचा काही ना काही व्यवसाय करा, नोकरीच्या मागे लागू नका. धन्यवाद.
तर सरांबरोबर आपण छानशी गप्पा मारल्या. प्रेक्षक हो, असेच नाविन्यपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा जो सातारा जिल्हा ह्या युट्यूब चॅनलचा सेगमेंट आहे लोकल फॉर वोकल, ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या तुमच्या काही कमेंट्स असतील, साताऱ्यामधून जर आमचा प्रेक्षक वर्ग बघत असेल तर शिवतेज राखी च्या माध्यमातून आमच्या खाली कमेंट बॉक्स सेक्शन मध्ये त्या कमेंट पुटअप करा आणि आमचे असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ओळख साताऱ्यातील उद्योगविश्वाची अंतर्गत असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जिल्हा सातारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.